अमृताचे पान आहे, शाहिरीचा मान आहे. अमृताचे पान आहे, शाहिरीचा मान आहे. अण्णाभाऊंची लेखणी महाराष्ट्राची शान आहे. अण्णाभाऊंची लेखणी महाराष्ट्राची शान आहे. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज 1 ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांचा स्मृती दिन. शोषितांच्या आक्रोश शब्दातून मांडणाऱ्या थोर समाजसुधारक अण्णाभाऊ साठे यांना नमन करते आणि माझे दोन शब्द आपल्यासमोर सादर करते. मित्रांनो, पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून दलित कष्टकरी उपेक्षितांच्या तळहातावर तरलेली आहे, असे क्रांतिकारक विचार देणारे अण्णाभाऊ साठे अजोड आहेत. अण्णाभाऊंची लेखणी म्हणजे वंचितांची जाणीव होती. त्यांनी आपली लेखणी कल्पनेतील सौंदर्य दाखवणाऱ्या मोरपिसासारखी वापरली नाही तर, कल्पनेतील सौंदर्य दाखवणाऱ्या मोरपिसासारखी वापरली नाही तर दलित कष्ट करू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.